नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये मैत्रिणींनो तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो तुमचं खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत. तर बघा आज आपण हे ना हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपण साठेच्या पुऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये असा रवा भाजून भरलेल्या अशा पुऱ्या आपण आज बनवणार आहे गूळ टाकून. तर बघा त्याच्यासाठी आपण हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि हा रवा घेतलेला आहे आणि हे तूप घेतलेलं आहे आणि ही गुळाची भेली. त्याच्यातून आपण अर्धा गूळ काढून घेणार आहोत, पूर्णच नाही हो. आणि हे मीठ. तर आज त्या पुऱ्या कशा बनवतात ते ते तुम्हाला मी दाखवते. त्याला कडाकण्या बी म्हटल्या जातं, गावाकडे त्याला कडाकण्या बी म्हणतात आणि पुऱ्या बी म्हणतात, गोड पुऱ्या बी म्हणतात. तर रवा भरून बनवलेला त्यांना साठेच्या पुऱ्या. साठेच्या पुऱ्या म्हणजे कसं, व त्याच्यामध्ये रवा भरतात ना, मग सांज सांजऱ्यासारखं सांजरे बी म्हणतात. तर त्याला बरेचसेच नाव आहे. पण मग आता आपण हे कडाकण्या हे बनवणार आहोत कशा, तर लग्न लग्न वगैरे काही समारंभ असतो ना त्यावेळेस ह्या बनवल्या जातात. तर आज मी त्या कशा बनवते ते तुम्हाला दाखवते. साध्या आणि सोप्या अशा त्या पुऱ्या बनवून मी तुम्हाला दाखवणार आहेत. गव्हाच्या गव्हाच्या पिठापासून रवा आणि गूळ आणि तूप आणि तेल. तर आता आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, रवा भाजून घेणार आहोत. तर हे बघा आता आपण रवा टाकलेला आहे कढाईत. तर आता आता आपण त्याच्यात थोडं तूप टाकणार आहोत. हे बघा तुपामध्ये असा खमंग असा चांगला लालसर असा भाजून घ्यायचा रवा. थोडं तेल बी टाकणार आहोत मैत्रिणी. गुळा तेलाचं काही बी खाल्लं ना खूप छान लागतं खायला आणि पौष्टिक बी असतं शरीराला. ते बघा असं थोडं तेल बी टाकणार आहे. आता या दोन्ही मिक्स असल्यामुळे एकदम छान अशा पुऱ्या लालसर अशा छान खमंग अशा बनवणार आहे. आणि रवा असा खमंग असा लालसर आपण भाजून घेणार आहोत. असं छान सर असा रवा भाजणार आहोत आपण. अशा मस्त असं रवा लालसर असा छान असा भाजून घेऊया. तर हा रवा आपला भाजतोय. साध्या आणि सोप्या आपण टा बनवणार आहे, पण खायला अशा एकदम चवदार आणि एकदम छान अशा.
मस्त असा रवा खरपूस असा भाजत आहोत. रवा खरपूस भाजला ना मैत्रिणींनो खूप छान लागतात. मग तळायच्या बी खरपूस त्या ज्या पुऱ्या आपण बनवतोय ना त्या तळायच्या बी अशा मस्त लाल चटक अशा खरपूस. तर अशा पुऱ्या आपण बनवणार आहोत त्या महिनाभर बी ठेवल्या ना तरी खराब होत नाही. डब्यात ठेवायच्या, मुलांना नाश्त्याला डब्याला बी देऊ शकतो. सकाळी आपण कमीच कमी साखरेच्या चहामध्ये आपण पिऊ खाऊ शकतोय, चहा संगसुद्धा खाऊ शकतोय, कारण मग त्याच्यात साखरच नाही टाकायची जास्त. आणि अशा बी आपण खाऊ शकतोय गोड. कुठे प्रवासाला चाललो तरी आपण घेऊन जाऊ शकतोय. तर अशा पुऱ्या आज आपण बनवणार आहोत. त्या कशा बनवत्या मैत्रिणींनो मी ते तुम्हाला आता चांगल्या मस्तपैकी अशा करून दाखवत आहे. तर आता बघा आपलं हे भाजत आहे रवा, आता चांगला भाजलेला आहे आपला. आता तो रवा मी काढून घेत आहे. हा पा रवा असा मस्त भाजलेला आहे, खमंग असा रवा भाजलेला आहे आपला. आता आपण काय करणार आहे, रव्यामध्ये तूप आणि तेलामध्ये हा छान असा रवा भाजला. तर आता आपण हा गुळ आहे ना ठेसून घेणार आहोत. गुळ काय करणार आहोत आपण ठेसून घेणार आहोत. आता किसायला कसं, किसायला खूपच टाईम लागतो. तर आता मी माझ्याकडे हाय रुचना मी घेते बारीक ठेसून. तर गावाकडे ह्या पुऱ्या पूर्वी लय बनवायच्या, लग्न असलं ना हळदीच्या दिवशी हा समारंभासाठी ह्या पुऱ्या बनवल्या जायच्या. आता असा ह्यो खूप बारीक असा हा गुळ मी कुटून घेणार आहे. तर हे बघा असा गुळ असा मस्त असा कुटून घेणार आहे. पकडायचं मग कशाला आले हे बघ, असा कुटून घ्यायचा मस्त. आता हा मस्तपैकी असा याच्यामध्ये मी पन्नीमध्ये गुळ असा बारीक कुटला, एक जीव असा गुळ कुटून घेतलेला आहे, म्हणजे सारखा असा मस्त असा हा गुळ आपला कुटलेला आहे. बघा हा किती छान असा गुळ कुटला बघा. बघा असा गुळ मस्तपैकी असा पातळ बारीक असा चांगला असा गुळ कुटून घ्यायचा. बघा असा गुळ कुटून घ्यायचा मस्तपैकी एक जीव असा. आणि आता हा गुळ आपण रव्यामध्ये टाकणार आहोत. बघा असा मस्तपैकी गुळ आता आपण कुटून घेतलेला आहे. आता हा गुळ आपण ह्या रव्यामध्ये टाकणार आहोत.
मी देते ना.
काही बोलू नको. हां असा हां आता हा गुळ हवा हा गुळ मस्त असा ह्या रव्यामध्ये आपण असा घालून घेणार आहोत.
आता मस्तपैकी असा एक जीव कालून घेणार आहोत. हे पहा, असा असा चांगला असा एक जीव असा कालून घेणार आहे. म्हणजे त्याने काय होतं, एकदम एकजीव झाला का म्हणजे प पुऱ्या लाटायला एकदम छान वाटतात आणि छान लाटता येतात. तर आज आपण चांगल्या साध्या सोप्या कडाकण्या पाहणार आहोत गुळा गुळा रवापासून आणि गव्हाच्या पिठापासून. तर त्या कडाकण्या आपण बनवते. हळदीच्या जेव्हा हळद जर असली ना मग आपल्या इकडं, तर गावामध्ये ना हळदीच्या दिवशी ह्या कडाकण्या केल्याच जातात. तर आता मी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवत आहे. मैत्रिणींनो, माझी साध्या आणि सोपी रेसिपी आहे, तर बघा, लाईक करा, सबस्क्राईब करत राहा मैत्रिणींनो. तर बघा आता मी ह्या कशा बनवत आहे. तर आता याला सर्व गूळ लावून घेणार आहोत. मैत्रिणी, छान असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे, आपण कालून घेतलेलं आहे गूळ. आणि आता हे मिश्रण आपण मुरत ठेवणार आहोत. हे बघा किती छान असं सर्व रवा आणि गूळ मिक्स झालेला आहे. आता हे मिश्रण आपण झाकण ठेवू मुरायला, मस्त असं मुरायला ठेवूया. आता हे झाकून आपण मुरायला ठेवत आहे मिश्रण. आता आपण हे पीठ आणि हे मीठ घेऊन पीठ मळणार आहोत. आपल्या जसं पोळ्याला पीठ मळतो ना त्या पद्धतीने आपण याचं पीठ मळून घेणार आहे, गव्हाचं पीठ. हे बघा, साधं आणि सोपं. आता ते मस्तपैकी असं पीठ मळून घेऊ. तोपर्यंत आपलं मिश्रण चांगलं मळतं आहे, मुरतं आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा, आता आपण ताट घेतलेले आहे. ताटामध्ये प्रथम पाणी टाकणार आहोत पीठ मळण्यासाठी. आता हे पाणी टाकलं, हे पाण्यामध्ये आपण चवीनुसार हा भाई मीठ टाकणार आहोत. हे मीठ टाकणार आहोत. आता हे मीठ असं चांगलं असं आपण हलवून घेणार आहोत, म्हणजे विरघळतं मीठ, नाही तर एकाच ठिकाणी पिठाला लागतं. आता आपण हे पीठ घेणार आहोत. हे बघा, आता हे पीठ मस्तपैकी असं मळून घेणार आहोत. असं छान असं आपण हे पिठाचा गोळा असा मस्तपैकी असा मळून घेणार आहोत. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो पोळ्याला त्याच पद्धतीने मळायचं. जाड बारीक आणि असं काही नसतं त्याच्यात, साधं आणि सिंपल मळून घ्यायचं हे पीठ. आता त्याचा गोळा आपण हुंडा बनवणार आहोत.
बघा आपण पिठाचा हुंडा कसा मळलेला आहे. आता तो पिठाचा हुंडा मळतो तर आपण तेल टाकणार आहोत त्या हुंड्यासाठी. का तुम्हाला माहिती का मैत्रिणींनो, कारण ते एकदम भारी म्हणजे एकदम छान असं जमतात पुऱ्या आणि फुगतात ते. तर त्याच्यासाठी नेहमी त्याच्या खाली असं तेल टाकल्या पाहिजे. तर हे बघा मैत्रिणी, आपण हुंडा असा तळून घे मळून घेतलेला आहे असा मस्तपैकी. तर हे बघा असा हुंडा आपण छान असा मळून घेतलेला आहे. हे लावण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण पुऱ्या कशा बनवणार हे मी ते तुम्हाला दाखवते आहे. हे बघा मैत्रिणी, मस्तपैकी आता आपण याच्यात तेल टाकणार आहोत. हा बघा, तळायसाठी असं थोडंसं तेल टाकणार आहोत. आता हे तळापुरतं आपण तेल टाकलेलं आहे, जास्त नाही, तळापुरतं. आणि त्याच्यात एक साजूक असं तूप टाकणार आहे मिक्स. आता हे चांगलं असं उकळून देणार आहोत कडकड असं. आणि आता आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करणार आहोत. त्या कशा करायच्या ते तुम्हाला मी दाखवते. आपलं छान असं सारण मस्त असं खमंग असं हे भाजलेलं आहे रवा एकदम छान आणि मुरलेला आहे. हे बघा आपलं पीठ असं एकदम मस्त असं पीठ असं मस्तपैकी असं मळून घेतलेलं आहे. पीठ एकदम छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपण त्या पुऱ्या कशा करायच्या त्या बघू. बी गरम होत आहे. आता या पुऱ्या कशा करते मी तुम्हाला दाखवते. काहीच बोलू नको. असं हे असा मस्तपैकी हुंडा घ्यायचा आणि तो हुंडा असा याच्यावर लाटायचा. असं असं मस्तपैकी असं लाटून घ्यायचा. त्याच्यामध्ये हे जे सारण आहे आपण केलेलं ते हे एक चमचा असं याच्यात भरायचं, असं असं करून या पद्धतीने असं करायचं आणि मस्त असं लाटून घ्यायचं. असं पीठ लावून ही लाटी अशी छान अशी लाटायची. तसं तर तर अशी दोन्ही साईडने लाटायची आहे मैत्रिणी, एका साईडने नाही. आता हे पहा, एका साईडने झाली, हे दुसऱ्या साईडने झाली. हे बघा, अशी पुरी करायची गोल अशी आणि अगदी अशी मस्त करायची. तर आता तुम्हाला मैत्रिणी पुरी करताना मी दाखवलं कशी करायची ते. तर मग अशा सर्व पुऱ्या अशा तयार करायच्या आहे. आता आपलं हे तेल चांगलं ताप तापलेलं आहे दाखवते. तर असं असं तर हां, त्याच्यावर होतं मग आलं पाहिजे. तर हे बघा, गोळा घेतलाय आपण पिठाचा, असा मस्त असा गोळा घेतलाय. आता ह्यो पिठाचा गोळा दोन्ही बाजून पीठ लावून आपण असा लाटून घेणार आहोत. हे पहा, असा मस्त लाटलेला आहे गोल. आता याच्यामध्ये आहे ना ते मिश्रण असं भरून घ्यायचं. आपण रवा आणि गूळ तुपामध्ये आणि तेलामध्ये भाजलेला तो असा मस्त असं चांगलं असं याच्यात भरायचं आणि असं दोन्ही बाजूनी दाबून घ्यायचं, असं छान असं गोल करायचं. झालं का बाकी ते छान असं गोल झालं ते बघा, असं गोल करायचं. आणि मग हे बघा, आता असं गोल झालेलं आहे ना, त्याला दोन बाजूनी पीठ लावायचं आणि हे बघा असं लाटायचं, असं छान असं लाटायचं. दोन्ही साईडने लाटायचं बरं का मैत्रिणींनो, कारण नाही तर एका साईडने, कारण रवा दोन्ही साईडने ते मध्ये थोडा लागला आणि रवा जास्त नाही टाकायचा भरमसाठ असा, तो दोन्ही साईडने दोन्ही पापडांना असा लागला आला पाहिजे. तर हे बघा आता अशा, हे बघा अशी मस्त अशी गोल अशी आपण आता कडाकणी म्हणजे ही पुरी केलेली आहे. आणि कशा करता हे तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. हे बघा अशा छान अशा आपल्या पुऱ्या सगळ्या हे लाटून झालेल्या आहे गोल अशा मस्तपैकी गूळ आणि रवा भरून अशा मस्त सांजऱ्या म्हणतात त्याला, कडाकण्या म्हणतात आणि पुऱ्या बी म्हणतात. तर आपण सा साध्या आणि सोप्या अशा लाटून घेतलेल्या आहे. तर आता आपण त्याला सोडणार आहोत. तेल चांगलं आपलं खळाखळा उकळलेलं आहे. हे बघा आपलं तेल असं खळाखळा चांगलं मस्त उकळलेलं आहे. एक एक पुरी आता त्या तेलामध्ये सोडणार आहोत.
हे बघा, अशा मस्तपैकी खरपूस अशा लाल चटक भाजायच्या. आता आपली कढाई छोटी म्हणून आपण दोन दोन सोडणार आहे. तर हे बघा, अशा मस्तपैकी अशा भाजून घ्यायच्या खमंग अशा मस्त कडाकण्या अशा भारी झाल्या पाहिजे. आमच्याकडे घरी आहे ना, लग्न असलं का हळदीच्या दिवशी अशा कडाकण्या केल्या जातात. नवरदेवाला किंवा नवरीला हळद लावता आणि त्याच्या लग्नाच्या आदल्या दिवशी हळदीच्या दिवशी संध्याकाळी अशा कडाकण्या बनवून आणि गाणे वगैरे म्हटलं जातं. तर आता या सर्व अशा मस्त अशा भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. छान अशा लाल चटक भाजायच्या आहे. तर आता हे कडाकण्या आपल्या छान अशा भाजत आहे. बघा मैत्रिणी, मस्त लाल चटक अशा मस्त खमंग अशा भाजलेल्या आहे आपल्या या कडाकण्या. हे बघा, तर आता आपण हे काढून घेतलेले आहे. हे बघा कशी मस्त अशी लाल जरत आणि लाल चटक अशी मस्त मजाची भाजलेली आहे. तर अशा सर्व या भाजून आता आपण घेणार आहोत, भाजून म्हणजे तळून घेणार आहोत आता हे सगळं कडाकण्या अशा मस्त फुगता आणि त्या छान लागतात. तो रवा जास्त नाही भरायचा, दोन्ही बी बाजून लागला पाहिजे रवा, दोन्ही पात्याला रवा लागला पाहिजे असा भरायचा. नाही तुम्ही जास्त भरला ना ते करंजासारखं नाही भरायचं. दोन्ही बी पात्यांना असा पातळ हात असा रव्याचा मधून येतो आणि खायला कडक अशा मस्त लागतात, महिनाभर बी टिकतात ह्या. बघा मैत्रिणी, काय मस्त फुगताय आणि काय मस्त त्या सा सांजोऱ्या आणि कडाकण्या म्हणजे कडाकण्याचा आपल्या होत आहे. बघा काय सुंदर अशा बघा फुगताय बी बरं का त्या अशा चांगल्या कडक तळायच्या अशा मस्त. म्हणजे जर आपण जास्त कडक तळल्या तर त्या आपण ठेवल्या तशा त्या किती पंधरा दिवस राहू शकत्या, कारण त्याच्यात दुसरं काहीच नाही ना हो, गुळ आणि रवाचे ना, पण एकदम छान अशा राहतात, खरपूस अशा भाजायच्या. या बघा अशा सांजोऱ्या आणि कडाकण्या अशा ह्या पद्धतीने बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. हे बघा कशा टम अशा फुगलेल्या आहे, हे बघा टम. तर ह्या पद्धतीने करा, खा, चॅनलला लाईक करा. असं लाल जरत अशा मस्त खरपूस अशा लाल जरत अशा भाजलेल्या आहे, खूप छान फुगतात त्या. तर ह्या पद्धतीने आजच्या आपल्या याला कडाकण्या म्हणतात हे. तर कडाकण्या बघा किती छान अशा केलेल्या आहे. हे बघा कशी फुगते मस्तपैकी.
तळल्या जाते. ह्या पद्धतीने बनवा, खा. चॅनलला लाईक करा. कडाकण्या ह्याला म्हणतात कडाकण्या.